गजानना श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, गणेशोत्सव अवघ्या काही दिवसातच येऊन ठेपला आहे आणि सर्व भक्तांना गणरायाचं वेध लागला आहे. आणि अशातच ठाण्याच्या बाजारपेठामध्ये देखील सुंदर सुंदर प्रकारचे मखर उपलब्ध झाले आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील जांभळी नाका येथे परिसरात असलेल्या ब्राह्मण सभागृह येथे. आपण पाहू शकतो इथे उत्तमोत्तम प्रकारचे आपल्याला मखर कलेक्शन उपलब्ध आहे, तेही इको फ्रेंडली, अर्थातच 100% इको फ्रेंडली मखर आपल्याला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. दरवर्षी एक्झिबिशन असतं, यंदा देखील श्री समर्थ इंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून सुंदर असं गौरी गणपतीसाठी देखावे आणि सुंदर असे मखर उपलब्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आजपासूनच एक्झिबिशन सुरू झालं आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत सर जोडले गेले. सर, काय सांगाल, पुन्हा एकदा एक्झिबिशन घेऊन आला आहात, काय माहिती द्याल आपल्या ठाणेकरांना?
हो, निश्चितच वेदिका, या वर्षी आपण परत एकदा श्री समर्थ एंटरप्राइजेस आजपासून घेऊन आलंय. 100 प्रकारच्या व्हरायटी आहेत, इको फ्रेंडली आहेत सगळे, त्यामुळे काय अडचण नाहीये. तुम्ही कधीही ठाणेकरांनी येऊन व्हिजिट करू शकता.
यामध्ये काय काय प्रकारचे मखर पाहायला मिळणार आहेत, काय माहिती द्याल आपल्या ठाणेकरांना?
असं जसं की आता हे शिवलिंग आहे, स्वामी समर्थ आहे, हे महालक्ष्मीचं आहे, साधारण हे इको फ्रेंडली लाईटवाला आहे, MA9 Tulja Bhavani आहे मंदिर. खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. आणि आपली स्पेशालिटी आहे ती वॉटरफॉल आहे. सगळ्यात छोट्या साईजमध्ये स्वामी समर्थ घेऊन आलोय, कमीत कमी रेटमध्ये आलेलं आहे. 1.5 फुटाची मूर्ती याच्यामध्ये बसते. ठीक आहे, पूर्णपणे 100% इको फ्रेंडली आणि जबरदस्त असं मॉडेल हे आर्टिकल घेऊन आलं बघा. MA5 MA 12 म्हणून मॉडेल आहे. ह्याच्यात साधारणपणे 3 फुटाची मूर्ती बसते. दरवर्षीप्रमाणे आपण छत्रपती प्रेमी जे असतील त्यांच्यासाठी या किल्ला सेट पूर्ण घेऊन आलोय. गोमुख आहेत त्याच्या बाजूने दोन्हीही. असे खूप सारे आपण स्वामी समर्थ आहेत. पुढे आल्यानंतर ना खूप साऱ्या अशा व्हरायटी घेऊन आलोय. आणि दरवर्षीप्रमाणे आपलं एक सगळ्यात ह्यूज असं 7 फूट वालं मखर, 7 बाय 8 फूट वालं मखर घेऊन आलोय आपण असं. आणि 4 फूट त्याची रुंदी आहे, 3.5 फूटची मूर्ती बसती, 3-3 4-4 वॉटरफॉल आहेत त्याच्यामध्ये. खूप सुंदर असं इको फ्रेंडली पूर्णपणे एकमेव कंपनी आहे जे 7 फुटाचं इको फ्रेंडली मखर बनवणारी श्री समर्थ एंटरप्राइजेस.
ठाणेकरांसाठी अशी काही ऑफर आहे का, काय आपण घेऊन आलोत का यंदाच्या वर्षी, त्याबद्दल काय माहिती द्याल?
हा आहे ना, की गेल्या वर्षी जर तुम्ही आमच्याकडून मखर घेतला असेल आणि ते मखर तुम्ही जर रिटर्न करून दिलं आम्हाला, तर त्या मखरमध्ये आपण 30% लेस करतो अमाऊंट. म्हणजे समजा 1000 रुपयेचं मखर घेतलंय तर साधारणपणे 300 रुपयेमध्ये ते मखर आपण रिटर्न घेतो. नेक्स्ट इयरच्या सेटमध्ये तो डिस्काउंट देतो आपण.
दरवर्षी तुम्ही असं मखर आयोजित करता, भव्य दिव्य प्रदर्शन असतं, आजपासून सुरू झालेलं आहे, ठाणेकरांना काय सांगाल याबद्दल?
हा, आजपासून हे चालू झालेलं आहे. आता 26 तारखेपर्यंत सकाळी 10 ते संध्याकाळी 10 हा डिस्प्ले तुम्हाला उपलब्ध मिळेल बघायला. आपण होलसेल आणि रिटेल दोन्ही काउंटर चालवतो इकडे.
नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून आपण या पूर्ण संपूर्ण मखरची झलक पाहणार आहोत. येणाऱ्या गणेशोत्सवासाठी तुम्ही देखील बाप्पाच्या तयारीसाठी लागला असाल तर आणि तुम्हाला सुसज्ज असे मखर हवे असतील किंवा तुम्हाला डेकोरेशनसाठी काय हवं बरं हा देखील तुम्हाला विचार पडला असेल तर टेन्शन not, कारण ठाण्यात भरलेलं हे सुंदर असं मखर आहे. सुंदर असं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय आणि ठाणेकरांनी देखील या आजपासून सुरू झालेल्या प्रदर्शनाला गर्दी केलेली पाहायला मिळते. प्रत्येकजण बाजारपेठामध्ये लगबग सुरू झालेली पाहायला मिळते. मग मखर खरेदीसाठी असू द्यात किंवा विक्रीसाठी असू द्यात, प्रत्येकजण या ठिकाणी खरेदीसाठी आपल्याला आलेला पाहायला मिळतोय. आपण सध्या आहोत ठाण्यातील जांभळीनाका परिसरात असलेल्या ब्राह्मण सभागृह येथे आणि आपण पाहू शकतो विविध प्रकारचे मखर आहेत. सरांनी माहिती दिल्याप्रमाणे की स्वामी समर्थ मखर, त्यासोबतच या ठिकाणी आपण पाहू शकतो शिवलिंगाची प्रतिकृती असलेला सुंदर असा या ठिकाणी मखर आपल्याला पाहायला मिळतोय. येथील हे मखर पूर्णपणे 100% इको फ्रेंडली स्वरूपात पाहायला मिळतात. जसं की आपण पाहतोय की देवीचा हा सुंदर असा मुखवटा असलेला सुसज्ज मनमोहित करणारा असा हा मखर आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला देखील बाप्पाच्या सजावटीसाठी आकर्षक आणि सुंदर सुंदर प्रकारचे मखर हवे असल्यास तुम्ही या एक्झिबिशनला भेट देऊ शकता. सुंदर सुंदर प्रकारचे आपण पाहू शकतो आकर्षक असा हा देखावा, हा जो मखर आहे तो म्हणजे धबधबा, लाईव्ह धबधबा असणारा हा जो मखर आहे तो म्हणजे शिवलिंगाची प्रतिकृती असलेला सुंदर असा सुसज्ज भव्य दिव्य डोळ्यांना आकर्षित करणारा आणि तुमचा बाप्पा यामध्ये नक्कीच उठून दिसेल एवढं नक्की. हा मखर पाहून तुम्ही देखील भारावून जाल. प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला पाहायला मिळतोय. ठाणेकरांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून आपण पाहू शकतो 26 ऑगस्ट पर्यंत हे ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण पाहतो या लाईव्हच्या माध्यमातून ही छोटीशी झलक. नक्कीच आपण पाहू शकतो प्रत्येक सेक्शनवर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या देखाव्यांचं प्रदर्शन ह्या सुंदर अशा भरलेल्या या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी मखर उपलब्ध आहेत, तेही इको फ्रेंडली. नक्कीच आपण पाहू शकतो तुमच्या घरात देखील बाप्पा विराजमान होणार असेल आणि त्याची तुम्ही तयारी करत असाल तर हे एक्झिबिशन तुम्ही अजिबातच मिस करू नका. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून एक झलक पाहणार आहोत. हे सुसज्ज असा ब्राह्मण हॉलमध्ये आपण हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं पाहायला मिळते. येणाऱ्या गौरी गणपतीसाठी देखील तुम्हाला इथे सुसज्ज आणि सुंदर असे देखावे तेही रिझनेबल प्राइसमध्ये आपल्या ठाणेकरांना मिळणार आहे. आपण पाहू शकतो या दृश्यात दाखवल्याप्रमाणे आर्टिफिशियल फुलांनी सुसज्ज असा मखर आपल्याला पाहायला मिळतोय. त्यासोबतच पुठ्ठ्यांचे विविध मखर आहेत आणि प्रत्येक मखरामध्ये आपल्याला विविध कलर कॉम्बिनेशन असेल, विविध डिझाईन असेल, रंगसंगती असेल, सगळीच ही पाहायला मिळते. हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 26 ऑगस्टपर्यंत हे ग्राहकांच्या आणि ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण पाहू शकतो प्रत्येकजण या ठिकाणी आपला बाप्पा कशामध्ये सजेल धजेल आणि उठून दिसेल त्यासाठीच ह्या एक्झिबिशनला आलेला पाहायला मिळते. जसं की आपण पुन्हा एकदा पाहतोय शिवलिंगाची प्रतिकृती असलेलं चित्र असलेलं सुंदर असं नाजूक आणि छोटं छान दिसणारं हे इथे आपल्याला मखर पाहायला मिळते. त्यासोबतच ज्याला जास्त डिमांड आहे, ग्राहक वर्ग प्रेक्षक जे आतुरतेने सांगत असतात की आम्हाला स्वामी समर्थांची प्रतिकृती असलेला सुसज्ज असा सुंदर देखावा हवा आहे. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीमध्ये आपल्याला हा सुंदर असा देखावा श्री समर्थ इंटरप्राईजेस या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतोय. नक्कीच या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय आपला गणराया कशामध्ये सजेल धजेल आणि उठून दिसेल ते आपण या मखरामधून पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो या ठिकाणी सुंदर असा मोराचा म्हणजेच मोराची प्रतिकृती असलेला सुंदर असा देखावा, सुंदर असा मखर आपल्याला यामध्ये पाहायला मिळतोय. या ठिकाणी 3 फुटापर्यंत तुमची बाप्पाची जी मूर्ती आहे ती यामध्ये आपण या मखरामध्ये सुसज्ज बसेल अशी या ठिकाणी उपलब्ध आहे. सुंदर सुंदर देखावे आहेत, इतक्या व्हरायटी आहेत, इतके कलेक्शन आहेत, हे तुम्हाला इथे आल्यावरच कळेल. आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीने भरलेलं हे एक्झिबिशन आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी आणि वेगवेगळं कलेक्शन पाहायला मिळतंय. तुम्हाला देखील बाप्पाच्या तयारीसाठी हे एक्झिबिशन, तुम्हाला देखील बाप्पाच्या तयारीसाठी सुंदर सुंदर मखर हवे असतील तर तुम्ही नक्कीच इथे भेट द्या. आपण हा भव्य दिव्य हा देखावा पाहायला मिळतोय आपल्याला, सुसज्ज असा आहे जो दोन्ही साईडने आपल्याला नंदी दिलेले पाहायला मिळते आणि त्यातून सुंदर असा लाईव्ह देखावा जो असणार आहे. हा भव्य दिव्य मखर तुम्हाला फक्त आणि फक्त श्री समर्थ इंटरप्राईजेस आयोजित या भव्य दिव्य मखर एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकतो खूप साऱ्या व्हरायटी आहेत. सरांनी माहिती दिल्याप्रमाणे 100हून अधिक व्हरायटी आहेत आणि त्यासोबतच गेल्या वर्षी जर तुम्ही इथे खरेदी केली असेल तर तुम्हाला 30% लेसमध्ये तुम्हाला मखर जो आहे तो मिळणार आहे. तर तुम्हाला देखील उत्तम दर्जाची, उत्तम क्वालिटीचे आणि सुसज्ज असे मखर हवे असल्यास तुम्ही नक्कीच ठाण्यात भरलेल्या या एक्झिबिशनला भेट देऊ शकता. येणाऱ्या गणपतीसाठी आणि गौरीसाठी देखील उत्तम असा पर्याय म्हणजे हे इथले मखर आहेत. नक्कीच आपण या लाईव्हच्या माध्यमातून ही छोटीशी झलक पाहतोय. विविध प्रकारचे मखर आपल्याला या ठिकाणी दर्शवण्यात आलेले पाहायला मिळतात. मग ते सिंहासन मखर असू द्यात किंवा लाईव्ह देखावा असू द्यात किंवा आर्टिफिशियल फुलांचा देखावा असू द्यात, अशा सगळ्याच प्रकारचं जे मखर कलेक्शन आहे ते म्हणजे इको फ्रेंडली मखर कलेक्शन आपल्याला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळते. तुम्हाला देखील रिझनेबल प्राईसमध्ये सुसज्ज असे मखर हवे असल्यास नक्कीच या ठिकाणी भेट द्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.